नाही काही कारण आहेत त्या कारणामध्ये एक तर असं दिसतं की अलीकडं ह्या ज्या एजन्सीज आहेत ईजी असेल सी बी आय आणि दुसऱ्या एजन्सीज असतील त्यांचा गैरवापर मोठ्या प्रमाणात विरोधी आवाज हा दावण्याच्यासाठी केला जातो असं दिसतंय त्याचा फायदे उदाहरण असं ते ते का ता ता की काँग्रेस पक्ष त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवलं बँकेचं अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची फेता यंत्रणेला जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आलं छपाई धावली लोकांचा प्रवास प्रचाराच्या संबंधीच्या वाटीच्या सुविधा या सगळ्या गोष्टी या पद्धतीने त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या आणि एका दृष्टीनं देशाच्या महत्त्वाच्या पक्षाला आज प्रचार करण्याच्यासाठी था साधन थांबवली ही सुद्धा उपलब्ध दे करून द्यायची नाही त्यांची स्वतःची ही चोखाची भूमिका या फूल कधी राहिली नव्हती आज त्या ठिकाणी ती राहिली दुसरी गोष्ट अशी एक की राज्याचे तर प्रमुख नेते जे आहेत त्या प्रमुख नेत्यांच्यावर इझी तत्काल ज्या एजन्सीज आहेत त्यांचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा उद्याचा प्रयत्न केला जातो याचं पहिलं उदाहरण झारखंडचे मुख्यमंत्री ते आदिवासी आहेत हे आदिवासीनचं राज्य आहे आणि आदिवासीनच्या राज्यात अतिशय ज्यांचा फराभाव आहे अशा व्यक्तीला काही त्यांचा आरोप करून चौकशी जाऊन त्यांना तुरुंगात टाकलं मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकल्याचं सांगून तो तोडला आणि आता अरविंद केजरीवाल यांना ये काही दिवस आम्हाला वाचायचंच होतं त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली जाईल त्यांना आतापर्यंत सात आठ सर्वांसले आणि काल त्यांना अटक केली अटक कशासाठी केली तर मध्य धरून प्रत्येक राज्यामध्ये मध्य धोरण असतं आणि त्यांनी त्याची फॉर्मिसी तयार केली ती फॉर्मिसी तयार करण्याचा अधिकार हा मंत्रिमंडळाचा असतो कुठल्याही गोष्टी असतात शेवटी मंत्रिमंडळामध्ये काय मंत्रिमंडळामध्ये त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाचे धोरणं ठरवण्यामध्ये अधिकृत यंत्रणा आणि त्या मंत्रिमंडळाने ती फॉलिसी ठरवली त्या हॉलिसीमध्ये सांगा काही चुकलं असेल ते आणखी काय असेल तर लोकांच्या समोर जावा निवडणुकीचा प्रश्न उपस्थित करा कायदेशीर काही गेले असेल तर कोर्टामध्ये जावा पण असं न करता तिसऱ्या एक दोन दो मंत्र्यांना फुली अटक केली तिसऱ्या एका लोक राज्यसभेचा त्यांचा दोन येत आहे त्यांना अटक केली आणि काल ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक केली म्हणजे प्रमुख प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे टोटल गैरवाजली आहे गैर चुकीचं आहे आणि आज आपण त्रिफळे गेलो म्हणजे सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा ईश्वर आज हे राजभर सरकार होते की ह्या निवडणुका फेर म्हणजे मोकळा वातावरणात हवं ती जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे मला स्वतःला दिल्लीची जी माहिती आहे की त्यामुळं गो एक गोष्ट दिसतं आहे की तेजरीवालला अटक झाली त्याचा फावण उद्याला केजरीवालच्या शंभर टक्के जागा निवडून येते मागच्या निवडणुकीमध्ये तिथं ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता अकरा बाजार लक्षात नाही ऐंशी का ब्याऐंशी आमदार असतात तिथं त्याच्यात दोनच जागा फक्त भाजपच्या आल्या बाकी सगळ्या केजरीवालच्या आले आता ही मागच्या अशी अवस्था होती आता केजरीवालला अटक केल्याच्या नंतर त्या सुद्धा येणार आहेत लोक केजरीवालच्या बाजूने करून देतील आणि ज्यांनी या सगळ्या कारवाई केल्या त्यांच्या ठळवळीत देतील वारा करून खाते मुख्यमंत्र्यांना अटक करणं सत्तेचा गैरवापर करणं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो आणि लोकशाहीवर आलेले हे संकट आहे या देशातल्या लोकशाहीवर असता असलेल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन जे अनिवार्य झालं नाही ते अनिवाणीच्या काळामध्ये लोकांनी ज्या पद्धतीने आपली सामुदायिक शक्ती दाखवली तशी शक्ती ही या निवेदकी सुद्धा दाखवावी आणि दाखवते हा माझा विश्वास भाजपला इतर ठिकाणी त्यांना फटका म्हणून एक फक्त दहशत निर्माण करणे हे अनेक ठिकाणी आहे इथे ऐकायला मिळतं इथं कोणाचं दुकानवरील कर कोणाचं काय कर या सगळ्या गोष्टी ह्या इच्छा लेवललासुद्धा होतात त्यात आता देशपातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि या फुली असं कधी नव्हतं हां जाहीर संघटना एकमेकाच्याबद्दल बोलतील ती काही करतील पण तुम्हाला लोकशाहीचा अधिकारच बजावून द्यायचा नाही हे कधी या फुलीत देशात झालं नव्हतं आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा दावण्याचं काम आज या ठिकाणी राहुल गांधी असतील किंवा तेजस्वी किंवा बाकीचे सगळे जे असतील इंडिया अर्लायन्सनी केजरीवाल यांना पाठिंबा दिलेला आहे अत्यंत महत्वाचा पाठिंबा असू शकतो पुढच्या नक्कीच असा एक घटक आहे आणि आजांचा घटक म्हणूनच यांचा निषेधही करतो आणि आम्ही केल्याच्या आधीवर राहणार पूर्ण उभं राहणार हंड्रेड पर्सेंट त्याची किंमत उजावी लागेल असं आहे की केजरीवाल एका सामान्य कुटुंबाचा व्यस्त एकदा दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले ऐंशी टक्के नाही नव्वद टक्के मत ही त्यांना फसतात याचा अर्थ काय याचा अर्थ लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे आणि नेतृत्व मान्य म्हणून काम करणाऱ्या एका चांगल्या माणसाला तुम्ही तुरुंगामध्ये टाकता त्याला त्याचा लोकशाहीचा अधिकार गाजून देत नाही हे लोकांना अवलंबत नाही भ्रष्टाचाराचं एक मोठं आंदोलन केजरीवाल यांनीच स्वतः उभं केलं होतं आणि मात्र त्यांनाच त्या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न हा फक्त निवडणुकीपुरता निवडणुकीच्या भूमिका भूमिका आज केजरीवाल घेतात आणि त्यावेळी केजरीवाल यांना सहन होत नाही राजकीय पक्षांची काय नाही असं आहे की इंडिया अलायन्समधल्या फासाने जी भूमिका घेतली ती जवळपास सगळ्या राजकीय फाशांची भूमिका तीच आहे आज तामिळनाडूमध्ये त्या ठिकाणी एका मनसावर आरोप झाले नंतर कोर्टाने त्यांना सुट्टी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा मनसी करायचं होतं पुन्हा मनसी करायला गौरवली नाही म्हणून सांगितलं कुणाला मंत्री करायचा करणे हा गव्हर्नरचा अधिकार नाही मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे आणि त्यांना शपथ देत नाही म्हणजे आज कोर्टाने वेगळी भूमिका घेतली कोर्टाने सांगितलं की शपथ द्यायच लागेल हा तुमचा अधिकार नाही पण गव्हर्नर शपथ द्यायचा नाही ही भूमिका स्वतःच्या मतांनी घेऊ शकत नाही त्याला दिल्लीवर नको तर सांगितलं की असं असं तुम्ही करा आणि म्हणून असलेले राज्यांचे अधिकार सुद्धा नाही आणि आज केजरीवाल झाले उद्या बाकीच्या ठिकाणी झारखंड झालं केजरीवाल झालं ठीक ठिकाणी या प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि सत्ता आपल्या हातात ठेवणं हे त्याचं सूत्र आहे जागा आपण कधी तर म्हणला आम्ही मान्य केलं मान्य नाही केलं आमच्यावर चहा इच्छितो माझी इच्छा आहे पण सगळ्यांची इच्छा असली पाहिजे कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावर होणार नाही त्याच्यामध्ये मानशिया तालुका अकलून येतं त्याच्यामध्ये सांगोळा तालुका येतं त्याच्यात फलटण येतं त्याच्यात मान थाव या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत आमची चालू आहे ईडीच्या कारवाई होतात मात्र दुसऱ्या बाजूला भाजप इलेक्ट्रॉल बॉन्ड्स वर कुठेच काही भाष्य करत नाहीये सुप्रीम कोर्टाने क्लिअर इन्स्ट्रक्शन दिले सुद्धा मात्र भाजप इलेक्ट्रॉल बॉन्ड्स वर भाष्य केलं कशासाठी सगळ्याच्या रक्कम ही त्यांच्याकडे आली आहे आणि या योजक बांधचा आधार घेऊन त्यांनी जे काही जमा करायचं ते जमा केलेले त्याची चर्चा होणं त्यांच्या हिताचं नाही म्हणून गफ बवतलेली कोर्ट कोण सांगतं सांगते सुप्रीम कोर्ट सांगते पण सुप्रीम कोर्टातसुद्धा काही ना काहीतरी कारण येऊन ते खुलं ढकलतात आपल्याला पन्नास पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे हो दोन हजार चौदाला राज ठाकरे स्वतंत्र लढले दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी बरोबर आले आणि आता भाजप बरोबर जायचा ते निर्णय घेताना आपण बघतोय किती त्यांना यश मिळेल असं वाटतं माहिती नदीची किती जागा व्यवस्था आहेत एक व्यवस्था आहेत का दोन व्यवस्था आहेत आता वाचिंग मुंबईसारखे फार दा दोन जागेची आहे त्यामुळे एक दोन जागे असं काही यश त्याचा काय परिणाम होणार नाही साहेब बीडीच्या जागेवरून बजरंग सोनवणे यांनी खूप मोठ्या उत्साहात तुमच्या पक्षात प्रवेश केला पुण्यामध्ये दुसऱ्या बाजूला ज्योती मेट्यांचं काही ठरतंय का अजून निर्णय आम्ही घेतले नाही आमच्याबरोबर तशा शिवसेना आहेच नाही असं नाही पण त्या शिवसेनेच्यासाठी तिथल्या प्रमुख लोकांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून माहितीकडे गेला परंतु जशा निवडणुका जवळ येतात तस तशा आपल्या शरद चे पवार गटामध्ये इन्कमिंग आता अधिक लोक येते उमेदवारांच्या निवडीचे निर्णय दुसऱ्या बाजूने एकदा जाहीर झाले की तुम्हाला तरी आणखी लोक होत असेल साहेब काल महाविकास आघाडीची बैठक झाली त्याच्यामध्ये जागा संदर्भात काय ठरले कधीपर्यंत होऊ शकेल काय झालं त्यांची बैठक आधी झाली मला इथेच होतं त्यामुळे मी निघून आलो आणि त्याच्यानंतर तिची बैठक काल दुपारी पाच वाजल्याच्या नंतर पुन्हा सुरू होणार होती तर ते होते पण त्याचं फायदल फिक्चर

इसकी शुरुआत खाली दीदी से नहीं थी झारखंड के मुख्यमंत्री सोरेन इनके ऊपर ऐसे ही कोई एलिगेशन किए गए और उनको एजेस्ट किया मुख्यमंत्री को एडेस्ट करने का काम झारखंड में हुआ इसके बाद कई दिनों से दिल्ली सरकार के खिलाफ इस तरह की साजिश चल रही थी बार बार केजरीवाल जी को नोटिस देना उनके कागज को डिमोनलाइज करना इस पर ध्यान दिया था भारत सरकार ने और इसके लिए ई हो सी बी आई हो ये जो एजेंसी थे इसका इस्तेमाल कर रहे थे आज उनको कर... उनको एजेस्ट किया गया एजेस्ट का ही के लिए किया तो लीगल पॉलिसी फाइनल करने के लिए हर राज्य में हर इश्यू पर पॉलिसी तैयार होती है उसके गवर्नमेंट का अधिकार है यहाँ केंद्र सरकार दिल्ली गवर्नमेंट ने अपने स्टेट में ये पॉलिसी तय की उस स्टेट का अधिकार है वो तो पॉलिसी तय की इसीलिए उनको एड्रेस कर लिया मिनिस्टर हो या मिनिस्टर हो या मुख्यमंत्री हो उनकी जिम्मेदारी होती है कि कई इश्यूज़ पर पॉलिसी तय करके इस पर अमल करना यहाँ पॉलिसी तय की इस पर चीता थिरफली थी हो गई पॉलिसी विधड्रा की पॉलिसी विधड्रा करने के बाद फिर उनके खिलाफ केस किए और आज उनको एड्रेस कर दिया इससे पहले उनके दो सांसद और मंत्री उनको भी एड्रेस किया था और अभी आखिरी नंबर केजरीवाल का है मुझे पूरा भरोसा है कि दिल्ली की जनता केजरीवाल के खिलाफ ये जो झूठा आरोप करके जो एक्शन लिया गया इसके बारे में अपनी रिएक्शन कई भूतों में सामने रखेंगे मुझे पूरा विश्वास है कि अरविंद केजरीवाल को इसका फायदा हो जाएगा उनको समर्थन देंगे और जिन लोगों ने ऐसा गदर दिशे लिए उनके अपनी जगह दिखाएंगे ये गठबंधन तोड़ने का कोशिश हो रही है सर